सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यातील शंभरपैकी शंभर गुण मिळवून देणारा एकमेव क्लास म्हणजे विजन कोचिंग क्लास.
माझा मुलगा राजवर्धन महाडिक विजन कोचिंग क्लासेसला विनंती करून त्यांना स्पेशल क्लास घ्यायला लावला. त्या क्लासचा अतिशय मोठा फायदा होऊन इंग्लिशमध्ये तो सध्या इंग्रजी वर्तमानपत्र जरी त्याच्या हातात दिलं तो अतिशय सुंदररित्या ते वाचू शकतो.
पंधरा एप्रिलपासून दहावीच्या वर्गासाठी बॅचेस सुरू. Navodaya classes, spoken English batches पंधरा एप्रिल ते एक जून.
माझे नाव रुचिका राजेंद्र लाड. विजन क्लासेसमध्ये माझं मॅथ्स एवढं परफेक्ट झालं की मला गणितात शंभरपैकी शंभर गु गुण मिळाले.
आमची वैशिष्ट्ये: मुलांसाठी जाण्या येण्यासाठी बस सेवा, डिजिटल व वातानुकूलित क्लासरूम, विशेषतः आई वडील नसणाऱ्या विद्यार्थ्यास मोफत सेवा देणारा एकमेव क्लास.
तर विजन कोचिंग क्लासेस हे असे क्लासेस आहेत की जे आपल्या मुलांचं भविष्य अगदी व्यवस्थितरित्या घडवू शकतात.
नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात सेवन Star News. कडेगाव तालुका कडेगाव येथे बऱ्याच वर्षापासून गुटखा विक्री जोमाने सुरू होती. याची माहिती जिल्हा पोलीस प्रशासन पथकाला मिळाल्यानंतर कडेगाव येथील रामेश्वर देव यांच्या टेम्पोवर छापा टाकून लाखोंचा गुटखा जप्त केला. यामध्ये तब्बल साडेचार ते पाच लाख रुपयापर्यंतचा गुटख्याच्या पुड्या, सुगंधी तंबाखू, सुगंधी पान मसाला आढळून आला. विशेषतः लाखो रुपयांची एका शहरातून गुटखा विक्री होत असताना अन्न औषध प्रशासन अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कारवाई का केली नाही हे नवलच वाटतंय. अधिकाऱ्यांचेच हात बरबटलेत की काय असा प्रश्न सर्वसामान्यातून केला जात आहे. यातच तालुक्यातील प्रमुख गावे वांगी, कडेपूर, नेवरी, खेराडे वांगी येथे आजही खुलेआम गुटखा विक्री सुरू आहे. तरी स्थानिक पोलीस स्टेशन, अन्न औषध प्रशासन याबाबत बघ्याची भूमिका घेत आहे. मग या विक्री करणाऱ्यांवर कारवाई होणार की नाही, का दरमहा मिळणाऱ्या पॅकेजमुळे पोलीस व अन्न भेसळ अधिकारी गप्प आहेत, हा प्रश्न सर्वसामान्यातून केला जात आहे. गुटख्याची विक्री ही दुप्पट किमतीने केली जात आहे, तर प्रत्येक किराणा माल व पान दुकानावरती ही विक्री जोमाने सुरू आहे. मग प्रशासन यावर काय निर्णय घेणार असा प्रश्न सर्वत्र आहे. पोलीस प्रशासन, अन्न औषध प्रशासन यांच्यावर लोकांचा विश्वास राहणार की नाही याची चर्चा आहे. Hemant Vyas, seven star news, Kadegaon.